आणि तसाच स्वभाव निलेशजी लंके साहेबांचा आहे. हा संघर्षवादी माणूस आहे. या माणसानं केलेलं काम अवघा महाराष्ट्र पाहत होता. असं काम मोठमोठे नेते या राज्यामध्ये होते, पण कुणालाही अशा प्रकारचं काम जमलं नाही. आणि म्हणून संधीचं सोनं कसं करावं हे जर महाराष्ट्रामध्ये कुणाकडून शिकायचं असेल तर त्या माणसाचं नाव आहे निलेशजी लंके. पवार साहेबांच्या खणीमधील हा हिरा तिथं रमणाराच नव्हता आणि योग्य वेळेला बंड केलं. पवार साहेब एकाएकी लढतायत, त्यांना साथ दिली पाहिजे. आणि म्हणून मित्रांनो, या माणसानं या दक्षिणची उमेदवारी घेतली. ही चौंडीची भूमी आहे, ही पराक्रमाची भूमी आहे, ही पुण्यवान भूमी आहे आणि याच भूमीचा, याच अहिल्यानगरचा वारसा निश्चितपणाने एक चांगल्या माणसाच्या हातामध्ये गेला पाहिजे. कालच आमच्याकडील मतदान प्रक्रिया पार पडली. माढा आणि सोलापूरची जबाबदारी माझ्यावरती होती. एक हाती हे दोन्ही मतदारसंघ त्या ठिकाणी पवार साहेबांच्या पायावरती ठेवून मी आज तुमच्या प्रचारामध्ये दाखल झालेलो आहे. मित्रांनो, निश्चितपणानं तुम्हाला सांगावं असं वाटतं, ही निवडणूक काय इतर वेळच्या निवडणुकीसारखी साधी सरळ सोपी नाही. या निवडणुकीमध्ये तुम्ही काल बारामतीमध्ये भरणे मामांचं ते रूप, ते अवतार पाहिला असेल. एखाद्या मंत्री राहिलेल्या माणसानं अशा गलिच्छ भाषेमध्ये शिवीगाळ करावी, ही पवार साहेबांनी निवडणूक जिंकलेल्याचं द्योतक आहे. यांना रडायची वेळ आणली. मित्रांनो, ही काय नुसत्या बारामतीची ती निवडणूक नव्हती. काही सभा त्याही ठिकाणी मी केलेल्या होत्या, परंतु निश्चितपणानं महाराष्ट्रातल्या गोरगरीब सर्वसामान्य जनतेच्या संघर्षाचा हा माणूस ही निवडणूक निश्चितपणाने वेगळी आहे आणि ही निवडणूक जर तुम्हा आम्हाला जिंकायची असेल तर उद्या पैशाचा पाऊस पडणार आहे. माझा माढा मतदारसंघ येतो, त्यामध्ये जवळजवळ 30-35 कोटी रुपयाचा पाऊस पडला. 4 खऱ्या नोटामध्ये 2 बनावट नोटा होत्या. उद्या तुम्ही सुद्धा घेताना नोटा थोड्या तपासून घ्या. पुन्हा मटणाचा दुकानदार किंवा बाकी अजूनचे दुकानदार हे पुन्हा अशा नोटा चालवून घेणार नाहीत. आणि म्हणून माळशिरसमध्ये सुरुंग लावल्यानंतर अवघ्या महाराष्ट्रामध्ये हा वनवा पेटला आणि हा वनवा विजता कामा नये यासाठी मित्रांनो ही आम्हा सगळ्या मंडळींची धडपड आहे. अनेक संकट आणली, अनेक दडपशाहीची धोरणं त्या जिल्ह्यामध्ये सगळ्या नेत्यांना, आमचे अभिजित पाटील असतील, त्या ठिकाणी आमचे कोटे साहेब असतील, भगीरथ भालके असतील, अगदी मोहिते पाटलांना सुद्धा बाहेर पडताना अनंत प्रकारचे त्या ठिकाणी दडपशाहीची धोरणं राबवली गेली. पैसा सुद्धा पोलिसांच्या गाडीमधून वाटला जातोय आणि माळशिरस सारख्या छोट्या गावामध्ये मोदींना सुद्धा फिरवलं जातंय. हे कशाचं धोतक आहे? हे निश्चितपणानं या पवार साहेबांच्या झंझावाता पुढं यांचा टिकाव लागत नाही हे माहिती झालेलं आहे. आणि म्हणून मित्रांनो त्या माळशिरसच्या सभेमध्ये त्यांना काठी, घोंगड आणि पिवळा फेटा दिलं का हो यांनी मराठा समाजाला आरक्षण दिलं का धनगर समाजाला आरक्षण? आणि मग ही काठी हातामध्ये दिली पाहिजे का पाठीत घातली पाहिजे? यांच्या पाठीमध्ये ही काठी घातली पाहिजे. आणि खरोखर निश्चितपणाने ही निवडणूक एका वेगळ्या वळणावरती आहे. पवार साहेब काल आजारी पडले होते, अवघ्या महाराष्ट्राच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. पवार साहेब आजारी पडले तरी शत्रूच्या काळजाचा ठोका चुकतो आणि पवार साहेब मैदानामध्ये आलं तर अवघा महाराष्ट्र गुंडाळून नेतात.
संकट काळामध्ये लढणं मित्रांनो फार धैर्याचं काम असतं. या ठिकाणी बाळासाहेबजी थोरात साहेब आलेले आहेत, त्यांच्यासाठी एकदा टाळ्या. मित्रांनो, संकट काळामध्ये अनेकांनी यातना भोगल्या. संजय राऊत साहेब जेलमध्ये गेले, आमचे अनिल देशमुख साहेब जेलमध्ये गेले, मी सुद्धा 27 वेळा जेलमध्ये गेलोय. पवार साहेब सुद्धा अजित दादांना सांगत होते, एक 8-10 महिन्याचा काळ आहे, थोडा संघर्ष कर, जेलमध्ये गेला तरी काय अडचण होत नाही. नाही, मला विकास करायचा आहे, विकास करायचा आहे, विकास करायचा आहे. पवार साहेब सांगत होते, यंदा मताचा पाऊस भरपूर आहे, मृग जवळ आलेला आहे, धो धो मताचा पाऊस पडणार आहे, तुला मी गंगेचं पाणी पाजतो, थोडा धीर धर. आणि हा माणूस गटारीचं पाणी प्याला. मित्रांनो, वेळ जास्त घेत नाही, परंतु निश्चितपणानं तुम्हाला मी एक विनंती करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. लंके साहेबांचं काम, लंके साहेबांचा स्वभाव, लंके साहेब 4 वेळा मैत्री खातर माझ्या घरी येऊन गेले, असा माणूस पुन्हा सापडणे नाही. हा हिरा हिरा पवार साहेबांच्या खाणीमध्ये निघालेला हा हिरा आहे. आणि हा काळा कोळसा उगाळत बसू नका. पवार साहेबाला सुद्धा चुना, अजितदादाला सुद्धा चुना लावून हा कावळा याचा बगळा केलेला आहे, हे लक्षात ठेवा. आणि म्हणून तुम्हाला निश्चितपणानं सांगतो की ही निवडणूक फार महत्त्वाची आहे. पैशाचा पाऊस पडणार आहे, दहशतवाद प्रचंड आहे, नेत्या नेत्याला डांबलं जात आहे आणि अशा परिस्थितीमध्ये मतदारांनी ही निवडणूक हातात घेतलेली आहे. आणि ही निवडणूक जसं कालच्या 11 जागा एक हाती पवार साहेब घेऊन गेले, आमच्या माढा आणि सोलापूरच्या जागा 2-2 लाख मताच्या फरकाने आम्ही जिंकलेले आहेत. आणि अशीच जागा ही सुद्धा लंके साहेबाला 2 लाख मताच्या फरकाने आपण विजयी करावं एवढंच आवाहन करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद.